कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत कॉमन न्यूज च्या ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राइब करा धडगाव तालुक्यातील मौजे धनाजे बुद्रुक येथे हवेत गोळीबार करीत लोकांना रस्त्यावर आळवून मारहान करीत दहशत माजवणाऱ्या टोळीतील व्यक्तींवर फौजदारी गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे मागणीचे निवेदन धनाजे ग्रामस्थांनीही पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त यांना दिले पोलीस अधीक्षक यांनी तक्रारीवर तास चर्चा केली व विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा चंद्रसिंग शंकर पावरा तुकाराम पावरा अनिल सुखलाल पावरा अनिल कुटा पावरा चंद्रसिंग जहांगीर पावरा

दहशत माझावणारा सेता हा तीन पर्याय कारवाई ऐनच जुबे तिनं करता या हरी आपण तीन हर्ज दाखल करूया आणि त्या साहेबांना आपण न्याय आपुकतात तिनं करता मी साहेबांना मी धन्यवाद करतो आणि ज्या मीडियावाला मारा सहकारी ज्या सीता हा मारा गावकरी ज्या सीता याच्या मला पाठीशी आणि आज आव्या कोलाच मागे बी रहीहत यापर्यंत मी विनंती करतो आणि पावरा साहेबांनी मी यावलं धन्यवाद करतो की आपली करता या हरी आजी जळगाव तालुक्यातील तनाजे या गावामध्ये हवेत गोळीबार करून घोडी बघणाऱ्या लोकांना रस्त्यावर अडवून त्यांना मारहाण करणाऱ्या दहशत माजवणाऱ्या या टोळीवरती तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक करा या मागणीसाठी आज आम्ही आमच्या गिरसा पायटण संघटनेतर्फे व धनाजे ग्रामस्थांतर्फे माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे याबाबतीत माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे दडगाव यांना दडगाव ग्रामस्थांनी दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केली होती एवढे दिवस होऊन हे दडगाव पोलीस प्रशासन त्या आरोपींना अटक करत नाही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करत नाही म्हणून नायलाजाने आज धनाजे बुद्रुक येथील ग्रामस्थ माननीय एस पी साहेब यांना निवेदन द्यायला आलेले आहेत माननीय एस पी साहेबांनी आमच्याशी चांगल्या पद्धतीने या तक्रारीची सहानिशी केलेली आहे आणि आरोपींवरती कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे अशा दहशत मागवणाऱ्या गावगुंडांवरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशा गावगुंडांमुळे नंदुरबारसारख्या शांततामय जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडत आहे म्हणून अशी गुंडगिरी करणाऱ्या लोकांवरती तातडीने पोलिसांनी कारवाई केली पाहिजे अशी ही गुंडगिरी दादागिरी आमच्या नंदुरगा नंदुरबार जिल्ह्यामध्ये कदाबी खपवून घेतली जाणार नाही म्हणून या गावगुंडांवरती पोलिसांनी कायदेशीर कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे जय दिवसा जय आदिवास पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे धडगाव यांना मौजे धनाजे येथील ग्रामस्थांनी दिनांक 20 मार्च 2025 हजार पंचवीस रोजी मौजे धनाजे बुद्रुक येथे दहशत निर्माण करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्याबाबत पत्र देण्यात आले होते परंतु अद्यापही दहशत माजवणाऱ्या टोळीवर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली नाही गाव धनाजे बुद्रुक येथे दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भोगवाडे येथील होळीच्या रात्री सात वाजता धनाजे ते भोगवाडे रस्त्यावर होळीला जाणाऱ्या लोकांना रस्ता अडवून दमदाटी करणे पोलीस श्री जामसिंग वळवी यांची ही गाडी अडवली गर्दी जास्त झाल्याने गावातील व्यक्ती धनसिंग मोग्या पावरे यांनी विचारले असता सदर व्यक्तीस मारहाण करण्यात आली राकेश हिंमत पावरा गाव उमरानी विजयसिंग मेरसिंग पावरा गाव रोहजरीपाडा चिमा पावरा गाव मुंगबारी राहुल मेरसिंग पावरा गाव उमरानी या सर्व लोकांनी रात्री साडे अकरा वाजेदरम्यान धनाजे गावात येऊन भोगवाडे रस्त्यावर हवेत गोळीबार केला ही घटना रमेश लिहाऱ्या पावरा गाव धनाजे बुद्रुक यांनी पाहिली होती तरी हवेत गोळीबार करून गावात दहशत माजवणारे राकेश हिम्मत पावरा राहुल मिरसिंग पावरा विजयसिंग मिरसिंग पावरा रतन चिमा पावरा यांच्यावर तात्काळ फौजेदारी गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी धनाजे येथील ग्रामस्थांनी केली आहे